अहो कडक देवस्थान असं येरमाळ्याचं ठाण, कडक देवस्थान असं येरमाळ्याचं ठाण. महिमा हे बावन खोडीचा, खोडीचा, महिमा हे बावन खोडीचा. ज्याच्या डोक्यावर हात येडीचा, उद्धार करती येडू त्याच्या सात पिढीचा. ज्याच्या डोक्यावर हात येडीचा, उद्धार करती येडू त्याच्या सात पिढीचा. जय हो. आमचा भैया, वा, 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 क्या बात है. आमच्या निकिता पाटील म्हणजे नथ येडामाईची ह्या गाण्याची गाय आपली गीतकार आणि तिचा भाऊ, त्याला पहिल्यांदाच मी म्हणजे दुसऱ्यांदा बघतोय येरमाळ्यात आणि खूप छान तो मुलगा आहे. आणि येडामाईच्या नावाने त्यांनी या ठिकाणी 2000 रुपये मला देऊन सन्मानित केलं. मनापासून आभार त्या दादाचे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. आणि त्या निकिता पाटील यांचं गाणं सुद्धा आपल्याला ऐकायला नक्कीच मिळणार आहे. आणि म्हणून सांगायचंय, कडक देवस्थान असं नागवेलीच, कडक देवस्थान असं येरमाळ्याचं ठाण. कडक देवस्थान असं येरमाळ्याचं ठाण. आमचे शेलार दादा, शेलार दादा म्हणजे यांची ओळख अशी सांगायची मला की शेलार दादा एवढे धार्मिक आणि एवढे प्रामाणिक आहेत या देवाच्या मार्गामध्ये. एखाद्या गरीबाचा जर देवदेव निघाला, बघा नीट ऐका, एखाद्या गरीबाचा जर देवदेव निघाला आणि तिला जर पैशाची अडचण असेल तर ह्यांचे बरेचसे शिष्यवर्ग जमा करून वर्गणी काढून त्यांचा देवदेव पार पाडणारी ही आमची मूर्ती आहे. सर्वांनी जोरदार या दादासाठी वाजवायचे, नाहीतर हल्ली सगळा बाजार पैसे लुटायचाच आहे. गुरु करायचं तर किती घ्यायचे, किती द्यायचे, हाच विषय आहे सगळा. पण दादांचं एवढं कौतुक आहे मला म्हणून सांगायचंय. आणि त्यांनी सुद्धा मला बक्षीस देऊन सन्मानित केलं. मनापासून आभार. सर्वांनी जोरदार टाळ्या दादासाठी. शेलार दादा. अहो कडक देवस्थान असं येरमाळ्याचं ठाण. अहो महिमा बावन खोडीचा, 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 महिमा बावन खोडीचा. अरे ज्याच्या डोक्यावर हात येडीचा, ज्याच्या डोक्यावर हात येडीचा, उद्धार करती येडू त्याच्या सात पिढीचा. ज्याच्या डोक्यावर हात येडीचा, उद्धार करती येडू त्याच्या सात पिढीचा.
ज्याच्या त्याला वरती या. ज्याच्या डोक्यावर हात येडीचा, ज्याच्या डोक्यावर हात येडीचा आहे त्यातलं हे पण एक आहे. आमचे भाऊजाई साहेबां, त्यांनी मला चॅलेंज केली ती की मला चहा त्यांनी देणार पण आयता देणार. आणि मी म्हणलं तुम्हाला ह्या सर्वांचा आशीर्वाद जर भेटायचा असेल तर तुम्ही चुलीवरचा चहा मला करून द्या. वरती या वहिनी, वहिनी या 2 मिनिटं वरती या. यांना जरा वरती घ्या. 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट. हॅलो हॅलो, ज्याच्या डोक्यावर हात येडीचा, दाजी आहेत आपले ओळख माझा. डोक्यावर काय आहे ते बघू नका, डोक्यावर हात येडीचा आहे हे लक्षात घ्या. दाजी आहेत म्हणून पहिली ओळख करून सांगितली की डोक्यावर त्यांच्या हात येडामाईचा आहे, कारण का त्यांचा एवढा मोठा देवदेव मी केला. आता एक कंगालीचा कार्यक्रम झाला.